ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोठ्या आवाजात गाणी लावणाऱ्या वाहनांवर कारवाई करा, युवासेना शिरोळ तालुक्याच्या वतीनं कुरूंदवाड पोलिसांना निवेदन. सध्याच्या वेळेत ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या वाहनांमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावून वाहतूक चालू असते. मागून जाणाऱ्या वाहनांच्या हॉर्नचा आवाजही चालक लोकांना जात नसतो, यामुळे अपघात होत आहेत. रात्रीच्या वेळेस सुद्धा मोठ्या आवाजात गाण्यांमुळे नागरिकांची झोपमोड होऊन नाहक त्रास होत आहे. यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी याबद्दल युवासेना शिरोळ तालुक्याच्या वतीनं कुरूंदवाड पोलीस स्टेशनचे सागर पवार यांना निवेदन देण्यात आलं.
यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रतीक धनवडे, तालुका प्रमुख निलेश तवंदकर, चिटणीस मंगेश पाटील, सनी माने, शहर प्रमुख दिग्विजय चव्हाण, मिलिंद गोरे, अमित कदम, संतोष नरके, स्वप्नील चव्हाण, सुनील खराडे, अनिल चव्हाण, नजीर बेपारी व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.